गजानन महाराजांच्या या पवित्र भूमीमध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. आपण सर्व इथं आलात त्याबद्दल धन्यवाद पण देतो. भारत मातेला विनम्र अभिवादन करतो. छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, पूज्य बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर या सर्वांना नतमस्तक होत आपण सर्व लोकांनी अतिशय चांगलं इथं मत व्यक्त केलं. फक्त चिंतेची बाब एकच आहे, ते तुमच्या डोळ्यातले आसू. लक्षात घ्या, हे काही सहानुभूती किंवा वेगळ्या प्रकारच्यासाठी आपण ही मीटिंग घेतलेली नाही आहे. तुमचं दर्शन झालं म्हणजे आम्हाला ऊर्जा प्राप्त होतं. गेलेली ऊर्जा पुन्हा आपल्याला इथं स्थापित करायची आहे. चांदवडचा हा आमचा, नेहमी त्याचं नाव भुलून जातो मी, चंद्रभान. याला दोन पाय, काहीच गेअर दाबता येत नाही, काहीच करता येत नाही. दत्ता भाऊ असेल, सगळे असणार. जोटिंग दादा दोघंही नवरा बायको अंध आहे. मी ज्यांना नियुक्ती केली तेव्हा मी डोक्यात विचार करत होतो, हे दोघं जण विदर्भात फिरन कसे? तर ह्या दोघंही नवरा बायको अंध असताना सुद्धा विदर्भातलं एक गाव सोडलं नाही, प्रत्येक गावात आमचे छोटिंग दादा दिले. डोळे नसते पण दृष्टी होती. चंद्रभान तर त्याच्या हातातच सगळे गेले आहे. आणि मग तुमच्यातून आम्हाला ऊर्जा प्राप्त होतं. लोक पडल्यानंतर देवदर्शनाला जातं, कुठंतरी मन हलकं करायला जातं. bachchukadu मन हलकं करायला नाही, तर मन मजबूत करायला तुमची बैठक घेतली आहे. आणि मग इथं मन मजबूत झालं पाहिजे, लढता आलं पाहिजे, गंभीरपणे उभं राहता आलं पाहिजे, पुन्हा सामान्यासाठी अधिक दोन गोष्टी करता आल्या पाहिजे, यासाठी ही मीटिंग. हार जीत हमको हरा नहीं सकती, ना जीत हमको बड़ा कर सकती है, ना हार हमको छोटा कर सकती. हम जहां भी खड़े हो जाते वहां विजय की पताका लहरा सकते, इसमें ताकत हमारा. अशी कोणती गोष्ट आहे जी आम्हाला थांबवू शकत असेल? असा कोणता विषय आहे जो आम्हाला थांबवू शकत असेल? तर ते शक्य नाही. मित्र, ही लढाई अधिक मजबूत व्हावी, अधिक ताकदीनं आम्ही उभं राहावं, यासाठी ही बैठक आहे. डोळ्यातले आसू हे पराजयासाठी कधीच येऊ देऊ नका. डोळ्यात आसू येऊ द्या. जेव्हा माझ्या गरीबाचं नुकसान होत असेल, कोणाचं घर पेटत असेल, कोणी मरत असेल, कोणी बिमार पडत असेल आणि तिथं आम्ही जाता येत नसेल, तर तेव्हा तुमच्या डोळ्यात आसू पाहिजे. पराजयासाठी येणारे आसू मित्र आम्ही कधीही खपून घेणार नाही. छत्रपतीचा आणि सिंहानेवा काशीदचा एक प्रसंग आहे.
पन्हाळ्यावर सिद्धी जोहरनं वेढा टाकला आणि वेढा टाकता टाकताच छत्रपती अडकून बसले. अख्खं स्वराज्य, अख्खा महाराष्ट्र चिंतेत होता. हा वेढा 6 महिने नाही, 7 महिने नाही, तर वर्षापासून तो वेढा तसाच होता. आपला राजा छत्रपती अटकला आणि मग राजा अटकला तर रयत आम्ही पाहतो अडचणीत येणार आहे. स्वराज्य आता खऱ्या अर्थानं इथला प्रत्येक जाती धर्मातला माणूस आम्ही पाहतो इथं अडचणीत आलेला होता. आणि अशा वेळेस कामगिरी बजावायची होती. प्रत्येकाला आम्ही पाहिलं कुठल्या तरी वेगळ्या पद्धतीनं आपण बलिदानाची भाषा, त्यागाची भाषेतून आम्हाला समोर जायचं. आणि कुठून तरी एक विचार आला, एक संकल्पना आली, सोंगातला शिवाजी तयार करायचा होता. शिवाजी सारखा दिसणारा माणूस शोधायचा होता आणि सगळ्याची नजर शिवानवा काशीदवर गेली. आणि शिवानवा काशीदवर जेव्हा ही नजर गेली, शिवानवा काशीदाच्या डोळ्यातून पाणी आले लागलं. जबाबदारी आली आणि ही रयत वाचण्याची जबाबदारी आली. शिवानवा काशीद आम्ही पाहतोय, ज्यांना तलवार पकडता येत नाही, कधी युद्धच खेळला नाही, त्या शिवानवा काशीदच्या चेहऱ्यावर आनंद फुलत होता. आता माझ्यावर काहीतरी जबाबदारी येणार आहे, मला लढावं लागणार आहे, मला छत्रपतीसाठी कामी यावं लागणार आहे, मी रयतसाठी आता कुठेतरी मला सज्ज व्हावं लागणार आहे. जबाबदारीनं लोक मागं पावलं टाकतात, पण छत्रपतीचा काळ असा होता, जबाबदारी आली म्हणजे हसत हसत मरण पत्करणारे सैनिक तयार होत होते. मित्रांनो, लक्षात घ्या, जेव्हा शिवानावा काशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर उभे राहिले, काय गंमत आहे, काय धीर आहे, काय ताकद आहे, काय प्रसंग आहे, लक्षात घ्या. हे मुद्दाम तुम्हाला सांगतोय, इतिहासातून खऱ्या अर्थाने काय घेतलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं आम्ही समोर गेलो पाहिजे ते लक्षात ठेवा. शिवानावा काशी जेव्हा समोर आले, छत्रपती म्हटलं, रे हुबेहूब माझ्यासारखाच दिसतो, फसणार तुला पाहून मोगल पण, शत्रू पण तुला पाहून फसणार. आणि मग एक एक कपडे आम्ही पाहतो अंगावर, एक एक कपडे परिधान होत होते, एक एक कपडे आम्ही पाहतोय शिवानावा काशी छत्रपती सारखा तो पोशाख, ते सगळं दिसलं पाहिजे. ते एक एक परिधान आम्ही पाहतोय सजवत होता शिवानवा काशी, हुबेहूब छत्रपती सारखा दिसत होता. आणि दिसत असताना जिजामातेनं दिलेलं कडं हातातलं ते छत्रपती त्यांच्या हातात घालत होते. छत्रपतीला माहित होतं का हा शिवाजी जरी दिसत असेल तरी कधी काय होईल नाही शिवानवा काशीचं, कधी आम्ही पाहतोय मरावं लागेल काही सांगता येत नाही. आज ज्या शिवानवा काशीच्या हातात मी कडं घालतोय तो उद्या दिसणार का नाही दिसणार माहित नाही. डोळ्यातले दोन थेंब छत्रपतीच्या डोळ्यातून पडले. आणि शिवा नवा काशीचं वाक्य होतं मित्र हो, ते तुमच्या डोक्यात खऱ्या अर्थानं ठस ठस भरून नोंदवून ठेवा. शिवा नवा काशीद म्हणतं, 7 जन्माचं पुण्य कमावलं. अरे राजातल्या डोळ्यातलं पाणी माझ्यासाठी पडलं, काय पाहिजे आयुष्यात अधिक याच्याशिवाय दुसरं काय? अरे 7 जन्म घेतले तरी ते माझ्या नशिबी कधी आलं नसतं. सोड ते सत्ता, सोड तो संसार, सगळं काही बाकी. छत्रपती शिवा नव्हे काशीसाठी छत्रपतीच्या डोळ्यात पाणी येतं, याच्यासारखं पुण्य नशिबी कधी आलं नाही. मित्र, ही आमची जात जमात होती, हा आमचा धर्म होता. तो सामान्य माणसासाठी लढताना सुद्धा एक पावलं सुद्धा मागं जात नव्हता. आणि मग अशा या सगळ्या शिवाच्या राज्यामध्ये अधिक खंबीरमध्ये उभं राहायचं आहे. ते फक्त तुमच्यासाठी नाही, ते फक्त माझ्यासाठी नाही, तर शेवट सत्तेचे शेवट असणारा माझा जो दिव्यांग आहे, जो अतिशय गरीब आहे, ज्याच्या घरावर अजूनही छत नाही, त्याच्यासाठी लढायचं लक्षात घ्या. ही लढाई बच्चू कडूच्या मंत्रिपदासाठी नाही आहे, त्याच्यासाठी नाही बनवलं. हे दिव्यांगाचं पद बच्चू कडूला भेटलं पाहिजे याच्यासाठी नाही आहे, तर ही लढाई आहे तो शेवट बसणाऱ्या माझ्या दिव्यांगाच्या सुखासाठी, त्याच्या भल्यासाठी, त्याचं दुःख पुसण्यासाठी. त्याचं दुःख पुसण्यासाठी सज्ज व्हा. तलवार जरी हातात नसेल तर या मनगटावर विश्वास ठेवा, लढ सकते हैं, लढ सकते हैं. मित्र हो, जात आणि धर्म आणि पंथ महत्वाचा असतं, तेवढाच त्या पंथातला, धर्मातला, जातीतले दुःख महत्वाचे असतं. आम्हाला पाळण्याची ताकद निर्माण केली जात आणि धर्म वापरून, पैसा आणि सत्ता वापरून प्रचंड मतभेद निर्माण केले. तो तेली, हा माळी, हा बौद्ध, तो पाटील, तू मुसलमान, हा हिंदू, हे शस्त्र वापरले गेले. धर्मजातीच्या नावावर भेदल्या गेलं, पण आम्ही त्याच्यात थोडं जरी कमी पडलो असेल मित्र हो, हा भेदाभेद ही जे काही आम्ही पाहतो व्यूहरचना आमच्या विरोधात केली, कदाचित त्यांना यश आलं असेल, पण त्यांना हे माहीत नाही. पदात बच्चू कडू अहंकार येऊ देत नाही, तसा बच्चू कडू पद नसेल तर थांबू सुद्धा शकत नाही, हे कदाचित माहीत नसेल. बच्चू कडूची जिंकण्यापेक्षा पडण्याची जास्त चर्चा होतं, यही हमारी जीत है, यही हमारी जीत.
काना कोपऱ्यातला माणूस म्हणतोय, अरे त्या सभागृहामध्ये bachchukadu पाहिजे होता रे, सगळे पडले असते तरी बहत्तर. अरे हा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हिंदू असू दे, मुसलमान असू दे, तेली असू दे, माळी असू दे, पाटील असू दे, मराठा असू दे, कुणबी असू दे, बौद्ध असू दे, दलित असू दे, सुवर्ण असू दे, त्याच्या तोंडात एक नाव आहे, bachchukadu पाहिजे होता. मित्रो, ही खऱ्या अर्थानं ही जीत आहे आमची. हमको कोई रुका सकता नहीं और रुकाने वाला कोई पैदा नहीं हो सकता. आणि म्हणून या ताकदीनं आम्हाला लढायचं आहे. ही लढाई अधिक मजबूत, अधिक ताकदीने, विचाराची लढाई, ही जाती धर्माची लढाई नाही आहे. अरे जेवढं दिव्यांगावर बोललो तेवढं जर जातीवर बोललो असतो तर हम भी शेर बन जाते ते धर्म. आम्ही धर्म आणि जातीचे शेर झालो असतो, वाघ झालो असतो. पण धर्म जातीत आम्हाला गुंतून राहायचं नाही. प्रत्येकाचा धर्म, प्रत्येकाची जात, त्यानं त्यानं त्याचा त्याचा अभिमान ठेवा. पण प्रत्येक जातीतल्या धर्मातल्या दुःखाकडे आम्हाला जायचं आहे. हम कोई धर्म और जात से थोड़ा रिश्ता निर्माण करते हैं. हम तो हर जात और धर्म जहाँ दर्द है वहां रिश्ता निर्माण करते हैं, वहां हम चले जाते हैं. तुम्ही बाहेर घ्या जातीचे झेंडे, तुम्ही सांगा जात सगळ्यांना, तुम्ही सांगा धर्म सगळ्यांना. आम्ही त्या धर्म आणि जातीतले दुःख पाहणारे लोक आहोत, ते वेचणार आम्ही. जिथं जिथं दुःख असेल तिथे तिथं धर्म उभा करू, जात उभी करू, ती लढणारा कार्यकर्ता उभा करू, या विचारानं समोर जायचं. मित्र, खचून जाऊ नका, डोळ्यात पाणी येऊ देऊ नका. आणि म्हणून आम्ही पाहतोय का यासाठी ही बैठक आहे. कधी तुम्हाला संदेश येईल, आदेश येईल, पुढच्या लढाईसाठी सज्ज राहावं लागेल. 24 तास तुमच्या आमच्या डोक्यात आम्ही पाहतोय, लाडकी बहिणीला महिना दिला, पैसे दिले, चांगलं झालं, पण ज्याले दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी लढावं लागतं. हा तुमचा खऱ्या अर्थानं नामर्दांगीपणा आहे. याची लाज सरकारला का वाटत नाही, हा आमचा सवाल आहे. ज्या मायचं, आमच्या भगिनीचं कुंकू पुसल्या गेलं, आम्ही पाहतोय सक्का पती ज्याचा झाला नाही त्याला तुम्ही 1500 देता, न मागता देता, पण जो अडचणीत आहे, कष्टात आहे, मेहनतीत जगत, त्याला मात्र लढावं लागतं. हे दुःख आहे, खरं दुःख हे आहे. सत्ता कोणाची असू दे, पण ते सामान्य माणसाच्या आणि कष्ट करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभी राहिली पाहिजे. याच्यासाठी खऱ्या अर्थानं आम्हाला लढाई उभी करायची आहे. आणि म्हणून आम्ही पाहतोय, महिना आणि मानधनापुरती ही लढाई नाही, ही अभिमानाची, स्वाभिमानाची लढाई आहे, ही अस्तित्वाची आहे. जसं जातीचं आणि धर्माचं अस्तित्वाची लढाई सुरू आहे, तशी वेदनाचं सुद्धा अस्तित्व झालं पाहिजे, त्याची अस्मिता जागृत झाली पाहिजे. त्या भावना अवघ्या महाराष्ट्राच्या, हिंदुस्थानाच्या धर्तीवर पुन्हा पुन्हा उमटल्या पाहिजे. मित्र हो, जाती आणि धर्माच्या लढाईत तुम्ही सत्तेत येऊ शकता, पण आशीर्वाद घ्यायचा असेल तर ह्या वेदनाच्या लढाईमध्ये उभं राहावं लागेल. त्याच्या बाजूने खऱ्या अर्थानं सक्षमपणे आम्ही पाहतोय तो विचार आम्हाला लोकांपर्यंत न्यावं लागेल, हे फार महत्वाचं आहे. जाती धर्माच्या लढाईमध्ये सत्ता भेटू शकतं, पण आशीर्वाद मात्र आमच्या लढाईत भेटल्याशिवाय राहणार नाही, हे खऱ्या अर्थानं सांगायचं आहे. हे आशीर्वाद घ्यायची लढाई आहे मित्र. आणि म्हणून आपण येत्या लगेच तारखेमध्ये आपण लगेच एक मोठं आंदोलन उभं करायचं आहे. प्रचंड ताकदीने कामाला लागा. माझ्या तालुक्यातून हजार लोक कसे, आमच्या ज्या भगिनी, विधवा भगिनी आहेत त्याला जवळ करा. जे समदुखी आहे, समजातीचे म्हणत नाही मी, समधर्माचे म्हणत नाही, समदुखी जे लोक आहेत त्याला त्याला एकत्र करा. इथून गेल्यानंतर जे काही तुमच्या व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर रंगू द्या ही लढाई, ती जाती धर्माची नाही तर दुःखांची लढाई लढू द्या. या वेदना जाऊ द्या सगळ्याकडे. जे आमच्यासारखे दुःखी असेल त्याला एकत्र करण्याचं काम करा. एक तालुक्यातून हजार हजार लोक येईल आंदोलनात, अशा ताकदीनं आम्हाला उभं राहण्याची गरज आहे. कधीही संदेश होऊ शकतं, कधीही उभं राहावं लागतं. हातात तलवार जरी नसेल तर लढावं लागतं, हे सुद्धा डोक्यात घ्या. आणि म्हणून असं सांगू नका बच्चू हो, आज काही जमलं नाही, कारण म्हशीचा दूध काढणारा माणूसच गडी घरी आला नाही. असं कारण सांगून थांबणं मला वाटतं आता ते तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी ते घातक ठरू शकतं. आणि म्हणून सगळ्यांनी ही जबाबदारी पेलली पाहिजे. काय महाराष्ट्र कार्यकारिणी तुम्हाला बरखास्त करायचं आहे, कोणाला निवडायचं आहे, हा तुमचा अधिकार आहे, तुम्हीच तो निवडा. bachchukadu तुमच्यासाठी लढासाठी आला, पद द्यासाठी आला नाही, हे मात्र तेवढं खरं आहे. संघटनेत सिद्धता झाली पाहिजे, संघटना शिस्त असली पाहिजे, हे मान्य आहे. पण हा कठीण प्रसंग माझ्यावर देऊ नका. हा कठीण आहे. कोणाला प्रमुख म्हणू, कोणाला जिल्हा प्रमुख म्हणू, कोणाला राज्य प्रमुख म्हणू, हे माझ्याकडून शक्य नाही. मी जेवढा आम्ही पाहतो कणखर वाटतो तेवढा हळवा सुद्धा bachchukadu आहे, हे सुद्धा डोक्यात ठेवा. येले बाजूला ठेव, तेले बाजूला ठेव, याला पद दे, हे bachchukadूला जमत नाही. याच्यात तो bachchukadu फेल आहे. म्हणून तो तुम्ही निर्णय घ्या, तुम्हीच एकत्र व्हा, बसा, जबाबदारी द्या, हा नाही तो अशा पद्धतीनं कामात लागा, निस्वार्थपणे राहा. पद माणसाला मोठं करत नाही. bachchukadu तर आमदारच होता रे साधा. पण लोक असं म्हणतं ना, असं म्हणतंय की वहां 100 पार्टी के लोग थे, लेकिन bachchukadu 100 को भारी था. जोरदार मजबूत. अरे, 100 पार्टीचे असणारे आमदार ज्या ताकदीनं तिथं बोलले नाही, तो कधी आम्ही डर तो कधी तुमच्या आमच्या डोक्यात ठेवला नाही. जे काही असेल ते सडेतोड होतं, जे काही होतं ते सगळ्यांसाठी, दुखितांसाठी होत आहे. आम्ही कधी त्याचा डरच मानला नाही. नेता क्या हमको डरा सकते हो, सत्ता क्या हमको डरा सकती है? अरे, सत्ते को डराने वाले हम है, उसके लिए पैदा हुए. म्हणून त्यासाठी आम्हाला पाहतोय ही लढाई मित्र पद आणि पदासाठी नाही, खरं तर सत्तेसाठी बच्चू कडू पैदाच झाला ते असं मला वाटतं. आणि म्हणूनच असल्या नसल्या आमदारकी पद जरी काही लोकांना काही वेगवेगळ्या प्लॅनिंग करून वेगवेगळ्या प्रकारचं जात धर्माचं राजकारण आणून पाळलं जरी असेल तर बच्चू कडू एवढा साधा नाही, सोपा नाही, एवढा कमजोर नाही तो पदामुळे पडत. अरे, अभी मजा तो अब आएगी भाई, हम चलेंगे, मजा आता येणार आहे. पुन्हा बच्चू कडू त्याच ताकदीनं आम्ही पाहतोय पेटून, त्याच्यापेक्षा अधिक 10 गुणा जास्त. मित्र, छत्रपतीचा काळ होता, हजारो सैनिक पडलेले होते, रक्तबंबाळ झाले होते, पण पुढचा किल्ला हाती घ्यायचा होता. मरणाऱ्या सैनिकाची पर्वा केली नाही, रयतेचं राज्य आलं पाहिजे म्हणून आपल्या सवंगड्याच्या छातीवर पाय टाकला, हातात तलवार घेतली, दुसरा किल्ला ताब्यात घेतला, लढायला लागला तो रयतेसाठी, सामान्य माणसासाठी. जिजाऊचा एक शब्द फार महत्वाचा आहे, राजे राजे पण महत्वाचं नाही, किल्ले गड महत्वाचे नाही. हे किल्ले गड ज्याला या किल्ले गडाच्या माध्यमातून माझ्या सामान्य माणसाला जेव्हा दुःख पोहोचवलं ते रयत महत्वाची आहे, सत्ता महत्वाची नाही, हे रयतीचे दुःख महत्वाचे आहे. आणि मग ते रयत महत्वाचे, ते कुठल्या जातीची आहे, धर्माची आहे, पंथाची आम्हाला माहित नाही. जे जे काय ज्या जातीची धर्माची असेल त्याच्यातले दुःख वेचवायचे आम्हाला, ते दुःख आम्हाला खऱ्या अर्थानं वेचून ती लढाई जाती धर्माच्या व्यतिरिक्त आम्हाला अधिक मजबूत करायची आहे. म्हणून लढणं नाही, लढणं पडणं, लढा लागन आपल्याला. रडणारे तुमच्या डोळ्यातले शब्द थांबवा लागल. तुमच्या भावना मला माहित आहे की बच्चू कडू नाही पडला पाहिजे होता, हे बरोबर आहे, पण पडला ना तो आता, तो टेक्निकली पडला असेल तिथे, पण तुमचा माझ्यावर विश्वास कमी झाला की काय तुमच्या डोळ्यात पाणी येत आहे. मला वाटतंय तलवार चली गई हाथ से, बाहों में जोर उतना ही है जो छत्रपति का विचार है, बाबा साहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा का विचार है, उस विचार से फिर से आएंगे. आणि मग आम्ही पाहतोय हे सगळे विचार घेऊन तुम्हाला मित्र हो समोर जायचं आहे, खचू नका. तुम्हाला एकच विनंती नेहमी सांगत आलोय का तुमच्यापर्यंत सत्ता आली असेल कदाचित, राज्याचे काही फायदे भेटले असेल आम्हाला, पण दुर्बीण लावून डोळे लावून पुन्हा त्या गरीब दिव्यांगापर्यंत जावं लागेल.
ज्याच्याजवळ आई वडील नाही, भाऊ नाही, सत्ता पण नाही, गावचा सरपंच पण उभा राहत नाही, आमदार पण त्याच्यापर्यंत गेला नसल, तोपर्यंत माझ्या कार्यकर्त्याला जावं लागतं. आता अधिक चांगलं संघटन म्हणजे काय, तर सत्तेत जाणारं संघटन नाही. सत्तेत तर सगळेच संघटन जातात, सगळ्यांनाच सत्ता पाहिजे असतं, पण आपली मात्र उलटी फेरी असली पाहिजे. लोक सत्तेपर्यंत जातं, पण आम्ही सामान्य माणसापर्यंत जाता आलं पाहिजे. ते घडणं फार महत्वाचं आहे. आमची ही ताकद त्या सामान्य माणसाच्या घरात खऱ्या अर्थानं दिवा लावणारी असली पाहिजे, घर पेटवणारी नाही, त्याला मदत करणारी असली पाहिजे. बच्चू कडू आता खालीच आहे, आता त्याच्यासाठी मतदारसंघ नाही आहे, आता हाच मतदारसंघ आहे सगळा. अधिक जोरानं फिरू, अधिक वेळ देता येईल, पण तुम्ही मात्र चुकू नका. व्हॉट्सअपवर आपल्या आपल्याच लोकांचे गळ कापू नका. त्यांना असं म्हटलं, त्याचा फक्त फोटो होता, बच्चू कडूच्या बाजूने कोण बसलं याच्यापेक्षा बच्चू कडू कोणासाठी बसला आहे हे फार महत्वाचं आहे. बॅनरवर याचा फोटो नाही, त्याचा फोटो नाही, अशा पद्धतीचा विचार करू नका. अरे आपण लोकांच्या हृदयात आपला फोटो आला पाहिजे हा विचार करा, त्याच्यासाठी नाही. अरे दुःख काय कमी आहे का दिव्यांगाचे? कोण गेलं त्याच्याकडे? कोणाला तरी हा विचार आहे का? कोणतरी असा विचार करतं का? हे पहिले समजून घ्या. आमचं बनलेलं संघटन जर पदा आणि त्या बॅनरबाजीसाठी वाया घेतलं तर मला वाटतं ते खरी हार होईल, पक्का हार होईल. बच्चू कडूला वाटतं पाहिल्यानंतर हारलेला आहे ना? अरे थोडीशी जखम लागली, लाख जखम पेलासाठी तयार आहे बच्चू कडू. शेतकरी आणि अपंग दिव्यांग, पीडा पीडा जाऊ दे, दिव्यांग मजूर शेतकऱ्याचं राज्य येऊ दे, अशा प्रकारच्या भूमिका आम्हाला समोर घ्यावं लागेल. हे कष्ट करणारी आमची तयारी असू द्या. मित्र हो, सोशल मीडियामध्ये फक्त आणि फक्त तुमचे दुःख उमटू द्या, वेदना उमटू द्या. ही लढाई अधिक कशी मजबूत होईल याच्यासाठी खरं तर ते सोशल मीडियाचा वापर करा. मी आणि माझा जिल्हा प्रमुख असं.